नमस्कार, नर्मदे हर. भाबरीतल्या धावडी नदीमध्ये आपण बनवलेले जे छोटे छोटे बांध आहेत त्या बांधांचा लाभ घेण्यासाठी गुरं पाणी प्यायला कशी येतात हे आपण आता बघतोय. हा एक बांध आहे, आपण बघू शकता पलीकडे हा एक आपण बांध बांधलेला आहे आणि गुरं पाणी पिण्यासाठी इथं नियमितपणे येत आहेत. इथे मागे ओळीने आपण असे बांध बांधलेत, पुढे देखील बांध बांधलेत आणि बांधणार आहोत. गंमत म्हणजे हा जो बांध आहे याचं पाणी अतिशय गरम आहे, या चुनखडक असल्यामुळे याचा रंग वेगळा आहे बघा. इथलं पाणी मात्र थंडगार आहे. अशा गमती जमती आपल्याला बघायला मिळतात जंगलामध्ये. गुरांना पाणी पिण्यासाठी, परिक्रमावासींना आंघोळीसाठी, रात्री वन्य श्वापदांना पाणी पिण्यासाठी या बांधांचा उपयोग होतो आहे. आणि याच्यामुळं अडलेलं पाणी हे जमिनीमध्ये जिरून त्यामुळं आपली भूजल पातळी देखील वाढते आणि त्यामुळे आपल्याला आपण जे वृक्षारोपण केलं आहे त्यासाठी भरपूर पाणी मिळतं आहे. नर्मदे हर.